आता जरा समुद्र फिरून येऊया मस्त. हे बघा तिकडे आहे होमस्टे, लागूनच आहे तिकडनं. आता इकडे आले आपण.
नाही तर समुद्र किनाऱ्यात
समुद्र किनारा तुम्हाला फिरवून आणतो मस्त.
बाबू आणि पोचले काय.
आणि आता मे महिना चालू होईल, त्याच्यानंतर सुट्टीचे दिवस आहेत, तर प्रत्येक फॅमिलीचा मुलांचं हे असतं की गावी फिरायला जायचं आहे म्हणून. आणि तुमच्यासाठी एक बेस्ट प्लेस घेऊन आलो आहे तुमच्या वेकेशनसाठी. तुम्ही बघू शकता या साईडला करेक्ट
आणि एकदम समुद्र किनाऱ्याला
लोक जास्त करून नेचरसाठी आमच्या कोकणात येतात, तर तुम्ही बघू शकता नेचरचा पूर्णपणे आनंद घेऊ शकता. या साईडने संपूर्ण नॅचरल फ्रेश वारा आहे. त्याच्यानंतर इकडे बघू शकता या साईडने विंडो, इकडनं ओपन केल्यानंतर या साईडला एक मस्त गॅलरी आहे. आणि जसं की बोलले सी फेसिंग रूम्स आहेत. तर हे बघा
किचनमध्ये तर आलोच आहेत आणि सगळ्यांनाच माहिती आहे की घरात पण आमच्या जे व्हिडिओ बघताय त्यांना माहिती आहे की सगळ्यात पहिल्यांदा टेस्ट मी करते आणि इथे पण आल्यावर तेच झाले. तर आपलं जेवण तर तयार झालेलं आहे आणि समोरच आहे, बघू शकता चिकन वडे, भात, सोलकढी, टोमॅटो. तर मॅडम रूमचे रेट विचारून घेऊया, सगळ्यात महत्त्वाचं ते असतं.
रूम रेट म्हणजे नॉन ए सी रूम जे आहेत ते.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आजचा थंबनेल आणि टायटल तुम्ही बघितलात, तर आज आम्ही चाललोय खूप लांब फिरायला आणि सगळेच जण आहेत, दिव्या सोडून आमच्या घरातले सगळे जण आहेत. आणि कुठे जातोय काय करतोय, जबरदस्त मजा येणार आहे. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. एका नवीन ठिकाणी म्हणजे फिरायलाच चाललोय आणि पुढे आपल्याला आना पण भेटणार आहे, तर मजा येणार आहे जबरदस्त. सो आता टाइम झालाय आमचा निघायचा. आईची तयारी चालू आहे फक्त. आईची तयारी झाली की मग लगेच आपण बाहेर पडूया. चला चला मंडळी, आईची पण तयारी झाली. हे बघा, काय जायचं आई,
फिराक तो नेशीत थंय
मी नेईन थई.
नेशीत थंय जायचं आहे.
चला मोठी गोष्ट बाबू हा, हे बघा पप्पा पण असत.
चला बाबू आ पप्पा आणि आना
आना जाऊया.
उशीर झाला, अकरा वाजले, दहा वाजता जायचं होता.
चला दहा वाजता निघायचा होता पण टाइम आता झालो, काय करतालाय.
होय लावतो फुल असं गाडी आहे.
चला हे बघा एवढे वाजले. मंडळी आम्ही कुडाळमध्ये तर येऊन पोहोचलोय आणि बाबू आणि आना बाईक घेतली त्यांनी, कारण नाहीतर चौघांना बसायला मिळत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे ते आता पाठीमागे येतात, आमच्या पाठीमागे आहेत करेक्ट. आणि आता हा तर आपण आता डायरेक्ट पुढे पिंगोळीवरनं राईट घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे म्हापसेकर तिट्यावरनं एक हा पाट रस्त्याला, पाट परुळे साईडला रस्ता गेला ना तिकडे जायचं आहे.
एक पुढे घ्यायचा लागतं रस्ता, पाट रस्त्यात पाट पाट रस्ता
सो आजचा प्रवास आपण करणार आहोत कुडाळ ते डायरेक्ट kelus ला जाणार आहोत. तर तुम्हाला सगळं सांगतो कुठनं कुठनं आम्ही वळत वळत कसा जाणार आहोत. सो आता प्रवास कंटिन्यू करूया, जास्त बोलत राहत नाही. मंडळी हा आहे म्हापसेकर तिठा आणि इकडनं आपल्याला आता राईट घ्यायचा आहे. बघा हा रोड सरळ गेलाय पाट परुळे साईडला.
आपण एक मंडळी पाच सहा Kilometre अंतराचा प्रवास केलाय आणि आता इकडनं आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट.
Take the next left.
आंदुर्ले रोड.
बघू शकता इकडे जायचं आहे, या साईडला आहे आंदुर्ले रोड आणि इकडे आपल्याला सरळ आता चार किलोमीटर जायचं आहे करेक्ट. माड्याच्या वाडीमधनं सुद्धा एक शॉर्टकट जातो, पण तिकडे रोड खराब आहे त्याच्यामुळे आम्ही इकडनंच जातोय. पुढे आल्यानंतर म्हणजे आपल्याला एक असा तिट्टा लागतोय, बघू शकताय. आता आपण जवळ आलोय एकदम वेंगुर्ल्यात ना.
वेंगुर्ल्यासून माड्याच्या वाडीसून तेंडुलीसून.
हो रस्तो खराब हा.
हा.
Kelus.
हा.
ह्यो kelus तो ह्या तिट्टो वाटता,
हा, kelus.
तिटो.
Kelus तिट्यावरनं लेफ्ट. पुढे आल्यानंतर मंडळी ना कालवी समुद्र किनारा जिकडे आहे ना त्या साईडला जायचं आहे.
Continue on Kelus Kalwi Bunder Road for three kilometers.
बोर्ड वगैरे लावलेले आहेत, तुम्हाला लगेच कळेल. Finally मंडळी डेस्टिनेशनवर तर पोहोचलोय. आता गाडी पार्क करायचं आहे करतोय. हा बघा ना, हे दोघं जण बाईक घेऊन आले. या साईडला काहीतरी दिसतंय, बघू शकताय. पूर्ण समुद्र किनारा आहे असा संपूर्ण पसरलेला. ही बघा आई.
सगुणतारा Beach Homestay. तर आत्ता एवढा प्रवास करून आपण पोचलोय सगुणतारा बीच होमस्टेला केळूसमध्ये. तर आता आपण त्यांच्या ओनरला भेटूया आणि बघूया कशा काय सुविधा आहेत काय आहेत.
आणि आता मे महिना चालू होईल, त्याच्यानंतर सुट्टीचे दिवस आहेत, तर प्रत्येक फॅमिलीचा मुलांचं हे असतं की गावी फिरायला जायचं आहे म्हणून.
हां,
आणि तुमच्यासाठी एक बेस्ट प्लेस घेऊन आलोय तुमच्या वेकेशनसाठी. तुम्ही बघू शकता या साईडला करेक्ट.
आणि एकदम समुद्र किनारा लागून आहे.
तुम्हाला सर्व माहिती प्रोव्हाइड करतो, ओनर कोण आहे त्यांची ओळख जाणून घेऊया आणि त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. सो let's गो, जाऊया आतमध्ये.
काय काय सुविधा आहेत ते. आपण तर आता आतमध्ये आलोच आहेत, तर सर आपल्यासोबत सर आहेत, मॅडम आहेत, तर त्यांची थोडक्यात ओळख जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव अभिजित विलास वेंगुर्लेकर. मी इथेच कालवी बंदरमध्ये राहतो आणि हॉटेल चालवतो आहे इथे.
मी वेदिका अभिजित वेंगुर्लेकर यांची पत्नी आणि आम्ही दोघे मिळून इथला हा आमचा छोटासा जो होमस्टे आहे तो चालवतो.
सो मंडळी, तुम्हाला पण उत्सुकता असेल की होमस्टे कसा आहे. बाहेरनं तर तुम्ही बघितलात, पण आतमध्ये सर्व्हिस कशा प्रकारे प्रोव्हाइड करतायत, काय रूम्स कशा प्रकारे आहेत, तुम्हाला सगळं आता बघायला मिळणार आहे. सो सरांसोबतच आपण माहिती घेऊया, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या माहिती पोहोचेल आणि तुमचं वेकेशन एकदम जबरदस्त होईल.
सरांची आणि ओळख तर झालेलीच आहे, पण आता आपण जाणून घेऊया काय ह्या होमस्टेमध्ये किती रूम्स आहेत, सी फेसला किती आहेत, नॉर्मल रूम किती आहेत, ए सी रूम किती आहेत, हे सगळं जाणून घेऊया.
सर, आमच्या रूममध्ये इथे टोटली नऊ रूम्स आहेत. त्यातले सहा रूम्स आमचे सी फेसिंग आहेत आणि तीन रूम आमचे कॉमन आहेत. ते कॉमन रूमला टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे. जे सी फेसिंगचे जे रूम्स आहेत, जे आमचे टोटली सहा रूम्स आहेत, त्याला सहाही रूमला सी फेसिंगला अटॅच टॉयलेट बाथरूम आहेत. आणि परत तुम्हाला दोन रूम्स ए सी पण आहेत त्यामध्ये. हा आमचा एक नंबर रूम आहे. हा रूममध्ये सगळ्या सुविधा तुम्हाला अवेलेबल आहे. फक्त हा नॉन ए सी रूम आहे आणि त्याचा सी फेसिंगचं तुम्ही दर्शन घेऊ शकतात आणि आनंद लुटू शकतात.
गॅलरी पण आहे इथे. संध्याकाळचा आपण सनसेट पण व्ह्यू बघू शकतो.
आणि बघा इथे खिडकी आहे, त्याच्यामुळे रूमच्या बाहेर जायची पण गरज नाही, तर आपण इथे बसून आरामशीर सनसेट पाहू शकतो एकदम.
बसून म्हणण्यापेक्षा तुम्ही झोपून आनंद घेऊ शकता. बघू शकता या साईडने पण एक विंडो आहे, तिकडनं पण तुम्हाला उजेड एवढं व्यवस्थित. आणि लोक जास्त करून नेचरसाठी आमच्या कोकणात येतात, तर तुम्ही बघू शकता नेचरचा पूर्णपणे आनंद घेऊ शकता. या साईडने संपूर्ण नॅचरल फ्रेश वारा आहे. त्याच्यानंतर इकडे बघू शकता या साईडने विंडो, इकडनं ओपन केल्यानंतर या साईडने एक मस्त गॅलरी आहे. आणि जसं की बोलले सी फेसिंग रूम्स आहेत, तर हे बघा गॅलरी सुद्धा भरपूर मोठी आहे. तुम्ही आरामात चेअर घेऊन सुद्धा बसू शकताय, मस्त आनंद घेऊ शकताय.
म्हणजे इथे खुर्च्या खुर्च्या टाकून हा खुर्च्या टाकून बसू शकताय.
आणि सी फेस तुम्ही बघू शकताय.
मासेमारीच्या बोटी पण जात असतील.
हा, सकाळच्या बोट्स वगैरे पण भरपूर असतात. सकाळी भरपूर दिसतात बोट्स वगैरे समुद्रात फिशिंगसाठी, जे इथे मासेमारीची काय ते भरपूर असतात इथे
आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे बरेच जण कसे म्हणजे सूर्यास्त बघण्यासाठी खास समुद्रावर जातात, तर तसं न करता इथे उभं राहून किंवा आतमध्ये बसून पण आपण बघू शकतो.
बघण्यासाठी. हा, तीन नंबर रूम आमचा, सेम रूम गॅलरी.
हा रूम पण म्हणजे आता तुम्ही बघितलात ना, सेम आहे त्या रूम सारखाच अगदी.
जे तिन्ही रूम आहेत ते सेम आहेत.
सी फेसिंग तुम्ही बघू शकताय. फॅमिली असेल, जास्त लोक असलात तुम्ही तर साईडला साईडला तुम्ही एकत्र राहू शकताय मस्त.
हा, राहू शकतो बरोबर.
हे पण रूम सेम.
हा बघा, हा पण वरच्या फ्लोअरवरती आलोय आपण आता.
इकडनं पण आहे.
बघू शकताय. बहुतांशी म्हणजे जास्तीत जास्त रूम्स आहेत ना ते सी फेसिंगच आहेत, एकदम जबरदस्त बघू शकताय. आणि एक प्लस पॉईंट आहे तो म्हणजे इथे पण तुम्ही खालच्या रूमला पण बघितला दोन रूम, त्याच्यानंतर वरच्या फ्लोअरला पण इथे पण टॉयलेट आणि बाथरूम आहे तो अटॅच आहे.
आणि इथे पण आहे बघा, सेम बेडच्या बाजूला खिडकी आहे आणि इथून आपण पूर्ण नजारा बघू शकतो.
आता आपण जात आहोत, जो रूम बघत आहोत तो ए सी रूम आहे. आपण आम्ही तुम्हाला दाखवतो.
बघू शकताय अशा प्रकारचा रूम आहे आणि हा पूर्णपणे ए सी रूम आहे.
इथून पण सेम तसंच.
दरवाजाच्या मागच्या साईडला तुम्हाला लगेज ठेवण्यासाठी सुविधा आहे करून लगेज तुम्ही ठेवू शकता, तुमचं काही सामान आणि ठेवायचं असेल तर. आणि
म्हणजे तुम्हाला रूममध्ये जास्त स्पेस मिळेल तुमच्यासाठी. बघू शकता या साईडला व्यवस्थितरित्या त्या साईडला तुम्ही तुमचं सामान वगैरे व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकताय.
हा,
आणि हा आहे टॉयलेट बाथरूम. हा टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला गिझर,
हे बघा गिझरची सुद्धा सुविधा आहे, त्याच्यानंतर शॉवरची सुद्धा सुविधा आहे.
शॉवरची पण सुविधा आहे.
हा एक एसी रूम आहे इथे. हा पण एक एसी रूम आहे. तर इथून पण बघा, हा पण समुद्र किनारा मस्त दिसतो इथून पण सेम.
जसं की बोललोय तुम्हाला बहुतांशी रूम आहे ना सगळे सी फेसिंगच आहेत.
आणि संध्याकाळचं फिरण्यासाठी मस्त बीच आहे.
मुलं पण आली असतील फिरायला.
हा
ते बघा मुलं एन्जॉय पण करतायत तिकडे.
ही ॲक्च्युली आमची लाईक एक बॅचलरसाठी रूम्स आहेत, म्हणजे असे ठेवले लाईक ग्रुपमध्ये कोणी येतो ना, लाईक पाच सहा जण एक म्हणजे अटॅच राहायलाच होतं, त्यांच्यासाठी एक नॉर्मल आम्ही like with extra bed provide करून देतो. सो इकडे लगेज वगैरे इकडे ठेवू शकतो आणि एक नॉर्मल पण इकडे पण ए सी लावायची आहे, इथून ठेवू शकतो.
म्हणजे सध्या जर कोण आले पाच सहा जण तर एक्स्ट्रा
हां हां
हा तर
बेड टाकून त्यांची सोय केली जाते.
हो.
सोय केली जाते. हा, हे गॅलरी गॅलरी.
आणि या साईडला सुद्धा बघू शकता तुम्ही, इकडनं पण एकदम मस्त इकडे गॅलरी आहे, इकडनं पण चांगला उजेड येतोय मस्त.
आणि समोरच डोंगर आहे, त्याच्यामुळे हवा पण मस्त येत असेल.
हा,
आणि या साईडला विंडो असत परत.
हा, म्हणजे हिरवागार निसर्ग दिसतोय समोर ना, डोंगर भाग असल्यामुळे.
आणि त्यालाच लागून अजून एक सेम टू सेम तसाच रूम आहे साईडलाच, जो की तुम्ही ग्रुपने आलात म्हणजे जास्त जण असलात ना तरी तुम्ही दोन ग्रुप करून राहू शकता तिकडे इकडे. आणि इकडे पण तुम्हाला जर एक्स्ट्रा गादी वगैरे हवी असेल तर ते अरेंज करून देतात. त्याच्यासोबतच बघू शकता इकडे पण स्टोरेजसाठी आहे मस्त.
हा, स्टोरेज सामानसाठी.
फक्त या तीन रूमला एक कॉमन संडास बाथरूम
हा, कॉमन टॉयलेट बाथरूम आहे ह्या तीन रूमसाठी. बाकी सी फेसिंग रूमसाठी टॉयलेट.
ओके, या तीन रूमसाठी आपण जे आता दोन रूम बघितले ना आणि अजून एक, तर त्यांच्यासाठी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे.
आणि हा एक असा रूम आहे, इथे पण समोर खिडकी आहे
हा थर्ड रूम आहे ज्याच्याबद्दल आपण बोलत होतो आत्ता जस्ट.
आणि इकडे पण समुद्र किनारा दिसतोय,
प्लस पॉईंट म्हणजे प्रत्येक रूममध्ये तुम्हाला विंडो आहे, व्यवस्थित एकदम हवा मस्त खेळती राहते आणि समुद्राचा वारा तर आहेच इकडे. झाडे आहे मस्त माडाची सुंदर.
समुद्र किनारा दिसतोय. आणि हे इथे पार्टी वगैरे
पार्टी वगैरे करून, बर्थडे पार्टी वगैरे आम्ही अरेंज करून देतो.
हा असं.
बघू शकता ज्या फ्लोअरवरती आत्ता आपण होतो ना तिथेच मस्त एरिया आहे सुंदर आणि बऱ्यापैकी जागा आहे. तुम्ही बघू शकता इथे पार्टी वगैरे तुम्ही करू शकताय, बर्थडे, त्याच्यानंतर तुमचा गेट टुगेदर जरी असला ना तरी तुम्ही मस्त बसून एन्जॉय करू शकता इथे फ्रेंड्स फ्रेंड्स.
आणि संध्याकाळची वेळ असेल तर उत्तमच.
हा, उत्तमच. वारा एवढा असतो की फॅन लावायची पण गरज नाही.
आणि खरं तर आणि सध्या तुम्ही इकडे असाल तर तुम्हाला माहितीच असेल गरमीचं प्रमाण एकदम नेक्स्ट लेवलवरती आहे, तरीसुद्धा इकडे थंडावाच जाणवतो एकदम मस्त.
हा, आणि दुसरी गोष्ट काय, बरेच माणसांचं कसं असतं, माणसांची किलबिल नको असते, शांतता हवी असते.
नको असते. हा,
तर ते एक आहे इथे अजिबात माणसांचा गडबड गोंगाट अजिबात नाही, फक्त समुद्र किनाऱ्याचा लाटांचा आवाज येतोय, बाकी सगळी शांतता आहे.
पण आमच्याकडे एक पंधरा जणांचा ग्रुप येणार आहे, त्यांचं गेट टुगेदर आहे. जेवण पण वगैरे आम्ही सगळं त्यांना प्रोव्हाइड वगैरे करतो. आज जो ग्रुप येणार आहे ना आमच्याकडे पंधरा जणांचा, त्यांची सोय आम्ही टेरेसवर त्यांना दिली आहे. म्हणजे जेवणाची सोय वगैरे टेरेसवर केली आहे. मग आपण टेरेसवर जाऊया.
हा, मग ते आज रात्री थांबणार आहेत इथे.
हा, आज रात्री ते वन वन नाईट स्टे आहे त्यांची.
हा हा,
प- पंधरा जणांचा ग्रुप आहे.
कुठून आहेत ते?
हे मुंबईवरून येणार आहे.
हा हा.
बघू शकता अशा प्रकारचा टेरेस आहे मस्त. आणि संध्याकाळचा नक्कीच आता एवढ्यातच बघून वाटते की मस्तच मजा येत असेल, कारण वारा एकदम मस्त जोरदार चालू आहे,
आणि रात्रच आता हॅलोजन वगैरे लावून मस्त.
हा, हे फोकस वगैरे लावून वगैरे आम्ही इथे त्यांना जेवण वगैरे इथे प्रोव्हाइड करतो.
लाईट वगैरे सर्व सुविधा. आणि अजून एक प्लस पॉईंट म्हणजे वायफायची सुविधा देखील अवेलेबल आहे यांच्याकडे,
हा, वायफायची सुविधा आहे.
हा, तो एक प्रॉब्लेम नाही तर बऱ्याच ठिकाणी गेलं की नेटचा प्रॉब्लेम येतो.
नेटचा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी वायफायचं आम्ही हे करून ठेवलं.
हा
बर्थडे पार्टी आम्ही टेरेसवर पण करून हे करून देतो, सगळं
हा,
अरेंज करून देता.
अरेंज करून देतो. टेरेसवर पण अरेंज करून देतो बर्थडे पार्टी.
आणि रात्रचा तर नजारा एक नंबर.
<laughs>
तर मॅडम रूमचे रेट विचारून घेऊया, सगळ्यात महत्त्वाचं ते असतं.
रूम रेट म्हणजे नॉन ए सी रूम जे आहेत ते टू थाउजंड आहे आणि ए सी रूम थ्री थाउजंड जे सी फेसिंग रूम आहे.
हां
आणि नॉर्मल जे रूम आहेत आमचे दोन, ते आम्ही अठराशेने चार्ज करतो.
हां हां
त्याला टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे.
हां. आणि समजा लाईटचा प्रॉब्लेम झाला तर इन्व्हर्टर आहे.
लाईट नाही, इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर आहे.
हो हो. म्हणजे एक विचार करा, वायफायची सुविधा आहे, इन्व्हर्टर आहे, म्हणजे कसलंच टेन्शन नाही.
हां, वायफाय आहे, इन्व्हर्टर आहे.
काही तर लाईट गेली तर प्रॉब्लेम येईल किंवा नेटचा प्रॉब्लेम येईल, तर असं काही नाही.
आणि रेट्स तर एकदम रिझनेबलच आहेत, तुम्हाला ऐकूनच कळले असतील.
रिझनेबल रेट आहे. हां.
आणि बाकीचे जे रूम तुम्ही बघितलात ना त्यांचं चार्जेस तर सेम आहे जसं मॅडम बोललेत. आणि तिकडे तुम्हाला टॉयलेट बाथरूम पहिली गोष्ट तर अटॅच आहेत.
आणि जर एखादी लेडीज जरी मुलांना घेऊन राहायला येत असेल तरी तिच्यासाठी चांगलं म्हणजे काय, या स्वतःच इथे राहतात, म्हणजे ते एक टेन्शन नाही.
राहतो. हां, आम्ही स्वतः एक फॅमिली कशी आम्ही आहोत इथे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन पण नाही आणि सेफ्टी आहे इथे, असं काही हे नाही.
हां, कारण यांची फॅमिली सुद्धा तिथेच राहते. हां, तेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ते आवडलं काय, कारण तुम्ही पण इथेच राहताय, त्यामुळे समजा एखादी लेडीज आली मुलांना घेऊन अशी एक दोन दिवस राहायला तरी पण तिच्यासाठी सगळं सेफ आहे.
हां, सेफ्टी आहे, सेफ्टी. हां, राहतो. हां, घेऊन सेफ आहे काही.
हां. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पार्किंगची सुविधा, तर पार्किंगसाठी भरपूर जागा आहे आणि व्यवस्थित आहे.
बघू शकता इकडे होमस्टे आणि करेक्ट याच्या समोरच आहे, म्हणजे असं नाही की होमस्टे हां एका साईडला आहे आणि गाडी तुमची एका ठिकाणी आहे.
हां, गाडी एका एका ठिकाणी आणि आपलं जायचं दुसऱ्या ठिकाणी.
एक आरामात मस्त तुम्ही पार्किंग करू शकताय. आणि इकडे फ्रंट व्ह्यू आहे अशा प्रकारचा. प्लस तुम्ही या साईडला वरती बाग बघताय ना, ती पण यांचीच आहे. जर तुम्हाला इकडे फिरायचं असेल बागेमध्ये, बरेच वेळा असं आल्यानंतर असतं की बाग बघायची असते, झाडं बघायची असतात.
हां,
बरीच मुलं असतात ना जी मुंबईवरनं म्हणजे क्वचितच गावी येतात, पण आल्यानंतर काजूची झाडं, आंब्याची झाडं बघायची असतात.
नारळाची झाडं आहेत.
तर ती बाग पण यांचीच आहे, इकडे पूर्ण पसरलेली आहे या संपूर्ण एरियामध्ये इकडे. सो तुम्ही इकडनं जाऊन मस्त आनंद घेऊ शकताय.
ते येणारे कस्टमरची जेवणाची सोय वगैरे तुमच्याचकडे?
हां, आम्ही सगळे देतो, म्हणजे जसं त्यांना हवं आहे, म्हणजे व्हेज थाली किंवा चिकन फिश थाली असं जे काय ते मागतील ते, मग त्याप्रमाणे आम्ही सोय करतो सगळी.
चिकन, हां, त्याप्रमाणे देतात सगळे, नाश्ता जेवण सगळं.
हां, नाश्ता वगैरे सगळं.
आमच्या इथे तुम्हाला चिकन थाली असेल, व्हेज थाली असेल, त्याच्यानंतर वेगळ्या प्रकारचे फिशे फिश तुम्ही एन्जॉय करू शकता. सुरमई, पापलेट, हलवा, बांगडा जे काही असतील ते. पण ते आम्ही तुम्हाला इथे आणून देताना आहे ना ते डिस्प्ले दाखवतो. डिस्प्ले दाखवल्यानंतर आम्ही ते तुम्हाला प्रोव्हाइड करतो करून, कारण आम्ही फ्रेश फिशच प्रोव्हाइड करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो करून सर.
आणि जे जेवण असेल ते मालवणी पद्धतीचं
हां, जे जेवण असेल ते तुम्हाला मालवणी पद्धतीमध्येच मिळेल सर.
घरगुती जेवण असेल.
हां, घरगुती टाईप जेवण मिळ मिळालं जाईल. नाही नाही.
किचनमध्ये तर आलोच आहेत आणि सगळ्यांनाच माहिती आहे की घरात पण आमच्या जे व्हिडिओ बघतायत त्यांना माहिती आहे की सगळ्यात पहिल्यांदा टेस्ट मी करते आणि इथे पण आल्यावर तेच झाले. तर
आई पहिल्यांदा आता स्वतः बनवायच्या अगोदर टेस्ट करते.
एकदम छान आहेत. आणि काय म्हणतात ते मेथी उडीद डाळ वगैरे असते ना, ते मालवणी वडे जे असतात तर त्यांची टेस्ट आहे मस्तच. तर आपलं जेवण तर तयार झालेलं आहे आणि समोरच आहे, बघू शकता चिकन वडे, भात, सोलकढी, टोमॅटो,
बघू शकता अशा प्रकारचं जेवण आहे मस्त. आणि आता आईला टेस्ट करून बघू दे.
मालवणी वडे, चिकन वड्यांची
मालवणी वडे आणि चिकन आणि घरगुती जेवण.
वड्यांची चव तुम्ही आधीच घेतलंय.
आणि इकडे मस्त थंडगार वारा.
सुंदर.
भारी, एक नंबर.
आमच्यात फक्त दिव्याला मिस झालात, कारण दिव्या आज कामावरती आहे त्याच्यामुळे.
दिवस सुट्टी नाही.
जेवा बाबू.
बिर्याणी असल्यामुळे ठीक या जेवायला.
आज पप्पा पण असं आहे बघा.
हा.
चिकन तर एक नंबर मस्त.
या आपण पण ट्राय करूया. बघू शकताय मस्तच टेस्ट आहे, एकदम जबरदस्त.
हम्म.
कशी आहे तो पप्पा?
मस्त होतं.
हा ना,
भारी.
फर्स्ट टाइम असं असे आम्ही फिरायला गेलो आणि असे जेवतो बाहेर,
हा, आणि मस्त समुद्र बघत भारीच वाटतं.
वेगळाच वाटतं काहीतरी ना.
हम्म. आणि आम्ही सांगायला काय उपयोग नाही, सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष या, म्हणजे अनुभव घ्या.
अनुभव घ्या.
तर एकदा आल्यानंतर परत यायचं मन जातं नक्कीच. आपलं तर सगळं फिरून झालेलं आहे, होमस्टेबद्दलची माहिती घेऊन झालेली आहे. आणि तुम्हाला जर हा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला इथंच यावं लागेल. तर
आणि जर तुमचा काय बुकिंग वगैरे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.
नंबरवरती.
एक मस्त बरेच वेळा असं होतं की आपण शोधत असतो चांगलं ठिकाण पण मिळत नाही, तर असाच एक मस्त कुडावरनं एक पंचवीस किलोमीटर लांब असेल पण बेस्ट प्लेस आहे तुमच्या फॅमिलीचा टाईम घालवण्यासाठी.
आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे शांतता आहे, अजिबात गोंगाट नाही, काय नाही, मस्त ठिकाण आहे.
सो तुम्हाला थोडासा बीच पण दाखवतो आता, एवढा आपण आलोय मस्त बीच बघून येऊया खाली जाऊन. चला आता जरा समुद्र फिरून येऊया मस्त. हे बघा तिकडे आहे होमस्टे, लागूनच आहे तिकडनं, आता इकडे आलोय आपण.
नाही तर समुद्र किनाऱ्यात
समुद्र किनारा तुम्हाला फिरवून आणतो मस्त.
बाबू आणि पोचले.
बाबू आणि तिकडनं आले शॉर्टकट ना.
आणि ते सांगत होते काहीतरी डॉल्फिन पण दिसतात ना.
हो, कधीतरी तुमच्या नशिबावरती आहे,
हा, नशिबावरती आहे, कधीतरी डॉल्फिन
तुमचा लक जर असेल तर तुम्हाला डॉल्फिन सुद्धा दिसू दिसू शकतात.
ते माहिती पण
सगळीकडे दिसणार नाही. आम्ही तर पहिल्यांदाच बघलो होतो, आम्ही सांगितलं. हे शॉर्टकट आले मगाशी, इकडनं चालत आले या साईडने जाय. हे बघा, तो बघा होमस्टे. भारी वाटते खरं तर. समुद्रावरती सुद्धा आम्ही बऱ्याच दिवसांनी आलोय आणि असे एकत्र तर जास्त नाही आले. एकदा आई आणि गेले होते, पण आज पप्पा सुद्धा आलेत सोबत. भारी वाटते. तर तिकडनं वाटत नव्हता खोल खोल आहे असा, आता खाली खाली बघितलं ना तर एकदम असा खोल खोल आहे, खाली गेले बऱ्यापैकी. जास्त पुढे नको जाऊया. हे बघा काय बघताय तडे कसं वाटला.
मस्त.
तर मंडळी आता निघायचा टायमिंग झालेला आहे आमचा आणि खूप क्वालिटी टाईम आम्ही स्पेंड केला इकडे. मस्त वाटलं येऊन, एकदम जबरदस्त आणि सर्व्हिस वगैरे सगळंच मस्त. तर तुम्हाला नक्कीच सांगेन की एकदा तरी नक्की व्हिजिट द्या आणि तुमचे एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की कळवा.
आणि जसजशी वेळ संध्याकाळ होते तसं आम्हालाच निघायला होत नाही, असं वाटतंय अजून थांबूया, पण घरी जायचं आहे. तर आणि आत्ताचे लोक आहेत पण गेट टुगेदर वगैरे करायचं, बरेच जण जेव्हा मित्र जमतात काय तर नक्कीच इथे या, म्हणजे अनुभव घेऊन बघा. आणि खरं तर सरांना आणि मॅडमना thanks. तर तुमच्या पुढील वाटचालीस आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.